नमस्कार शिक्षक मित्रांनो, ट्रॅक इन एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत 10 कोटी वृक्ष लागवड मोहीम महाराष्ट्र शासनाने राबवण्याचे ठरवलेले आहे. महाराष्ट्र सदर मोहिमेचे संनियंत्रण करण्यासंदर्भात रोपे लागवडीचं स्थळ नोंदणी आणि जिओ टॅगिंग इत्यादी मूलभूत माहिती अपलोड करण्याची सुविधा वन विभागाद्वारे विकसित करण्यात आलेल्या अमृत वृक्ष या मोबाईल ॲपद्वारे आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि हे मोबाईल ॲप आणि याचं वृक्ष लागवडीचं, रोपे लागवडीचं स्थळ नोंदणी म्हणजेच जिओ टॅगिंग कसं करायचं याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्लेस्टोअरवर जायचं आहे. प्लेस्टोअरवर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सर्चमध्ये अमृत वृक्ष असं सर्च करायचं आहे आणि हे जे ॲप्लिकेशन आहे हे ॲप्लिकेशन महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटचं आहे आणि हेच ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करायचं आहे. या ॲप्लिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि तिथून तुम्ही डायरेक्ट या प्लेस्टोअरवरून आपण हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी डाउनलोड केलेलं आहे. याला आता ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर अमृत वृक्ष आपल्या दारी महाराष्ट्र वन विभाग असं आपल्याला दिसेल. इथे आल्यानंतर काही प्रायव्हसी पॉलिसीज आहेत, याला आपल्याला या छोट्या चेकबॉक्सला क्लिक करून ग्रांटेड करून घ्यायचे आहेत, ॲक्सेप्ट करायचे आहेत. काही व्हिडिओ पिक्चर्ससाठी आपल्याला लोकेशनसाठी आपल्याला ॲलो करायचं आहे. हे केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मोबाईल ॲपचं नोंदणी करायची आहे. आपल्याला युजर नोंदणी करायची आहे. आपण न्यू युजर असणार आहे, त्यामुळे आपल्याला 2 नंबरचा जो ऑप्शन आहे न्यू युजर्स याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे युजर टाईप म्हणजे वापरकर्त्याचा प्रकार गव्हर्मेंट किंवा सिटीजन यापैकी निवडायचा आहे. तर गव्हर्मेंट ऑब्लिक प्रायव्हेट एजन्सी याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला आपला विभाग निवडायचा आहे. आपण ज्या विभागातून आहोत तो विभाग आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. या ठिकाणी स्कूल एज्युकेशन अँड डिपार्टमेंट असा आपला विभाग आहे, तर आपण तो या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. इथे मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे. जो कोणी हे काम करणार आहे किंवा मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकला तरी देखील चालणार आहे. मोबाईल नंबरनी नोंदणी करा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. नोंदणीला क्लिक केल्यानंतर आपल्याला एक OTP येईल, तो OTP आपल्याला येथे टाकायचा आहे.
कन्फर्म OTP करायचा आहे. अशा पद्धतीनं आपण आपलं लॉग इन या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालं असं आपल्याला एक SMS देखील प्राप्त होईल आणि अशा प्रकारचं प्रोफाईल आपल्याला इथे येईल. इथे आपल्याला सगळ्यात पहिला जो ऑप्शन आहे वृक्षस्थान प्लांटेशन लोकेशन, याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपणासमोर 10 कोटी वृक्ष लागवड असा एक टॅब येईल. या टॅबच्या वर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला प्लांटेशनसाठी इथे झाडाचं नाव आणि संख्या टाकायला दिसते. त्यानंतर कोणकोणत्या प्रकारची झाडं आपल्याकडं आहेत याची एक लिस्ट इथे आपल्याला दिसते. तर या लिस्टमध्ये आपल्याला ते झाडांचे नावं आणि किती संख्या आहे ती आपल्याला इथे भरायची आहे. इथे झाडाचे नाव आणि संख्या आपल्याला टाकायची आहे. जे झाड आपल्याकडे जे झाड उपलब्ध झालेले आहे त्याची संख्या या ठिकाणी टाकायची आहे. आता समजा आपल्याला आवळा जातीचं झाड आपल्याला शोधायचं आहे तर इथे ते स्पेलिंग टाकायचं आहे. या छोट्या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे आणि त्याचे जी काही रोपे आपल्याला प्राप्त झाली असेल ती संख्या आपल्याला इथे टाकायची आहे. तसेच जे काही झाडं आपल्याकडं उपलब्ध झालेली आहेत त्या सर्व झाडे यामध्ये, समजा आपट्याचं झाड आपल्याकडं आलेलं आहे तर त्या झाडाची संख्या आपल्याला इथे टाकायची आहे. छोट्या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे. जी काही रोपं आपल्याला उपलब्ध झालेली असेल ती रोपं इथे भरायची आहेत या पद्धतीनं. आता समजा आपण इथे रोपांची संख्या आपण भरलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याला इथे खाली आपल्या लोकेशनचं सुद्धा मॅप आपल्याला इथे दिसत आहे. याच्या सगळ्यात खाली इथे सॅटेलाईट व्ह्यू आपल्याला आलेला आहे आणि याची जी ॲक्युरेसी आहे ही 20 मीटरपर्यंत असायला हवी. आता आपण आपल्या एक्झॅक्ट लोकेशनवर जायचं आहे आणि इथून जे स्थान निश्चित यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला अचूकता ॲक्युरेसी इथे दिसेल. 20 मीटरपर्यंत आपल्याला अचूकता चालणार आहे. स्थान निश्चित करताना आपण आता प्रत्यक्ष ज्या ठिकाणी आपण झाड लावलेलं आहे त्या झाडाच्या ठिकाणी आलेलो आहे आणि इथे आल्यानंतर या कॅमेऱ्याच्या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. या फोटो घेण्यासाठी आपल्याला या कॅमेऱ्याच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. किमान 2 आणि जास्तीत जास्त 5 फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. कॅमेऱ्याच्या फोटोला क्लिक केल्यानंतर आपल्याला लँडस्केप मोडमध्ये म्हणजे आडवा फोटो आपल्याला कॅमेरा करायचा आहे. मोबाईल आपल्याला आडवा पकडायचा आहे. या पद्धतीनं आपण असा आडवा फोटो मोबाईल करायचा आहे आणि आडव्या फोटो इथे घ्यायचा आहे. या पद्धतीने ॲटोमॅटिक इथे एक फोटो आपण क्लिक केलेला आहे. आता दुसरा फोटो घेण्यासाठी पुन्हा आपल्याला आपला कॅमेरा आडवा करून घ्यायचा आहे. इथे अमृतवृक्ष आणि आपलं लॅटिट्यूड लॉन्जिट्यूडसुद्धा या ठिकाणी दिसतंय, दिनांकसुद्धा या ठिकाणी दिसत आहे.
पहा, या ठिकाणी आपल्याला अजून फोटो अपलोड करायचे असल्यास आपण आणखी ठीक आहे याला क्लिक करून आपण जितकी झाडं लावलेली आहेत त्या सर्व झाडांचा फोटो आपण या ठिकाणी घेणार आहोत. या पद्धतीनं आपल्या शाळेत ज्या ज्या ठिकाणी आपण झाडं लावलेली आहेत त्या सर्व झाडांचा फोटो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. किमान 5 फोटो आपल्याला या ठिकाणी, किमान 2 आणि जास्तीत जास्त 5 फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. तर या पद्धतीनं पहा, खाली जितके काही झाडं आपण लावलेले आहेत ते सर्व झाडांचे फोटो आपण या ठिकाणी घेतलेला आहे. जिओ टॅगिंग किंवा जे लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड आपोआप या ठिकाणी आलेला आहे आणि याला पाठवा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर प्रोसेसिंग होईल. थोड्याशा वेळानंतर प्लांटेशन लोकेशन मॅक्स सक्सेसफुली असा एक मेसेज आपल्याला येईल. याला ठीक आहे असं करायचं आहे आणि या पद्धतीनं आपलं वृक्षाचं सध्या तरी वृक्षाचं स्थान लोकेशन आपल्याला टॅगिंग करून घ्यायचं आहे. बाकी इतर ॲपमध्ये जिवंत रोपांची माहिती अद्ययावत करा किंवा याला जर आपण क्लिक केलं तर आपल्याला स्टेज 1ची जी झाडांची संख्या आहे किंवा काही जी काही माहिती आहे, जितकी काही झाडं आपल्याला आलेली आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसू लागलेली आहेत. स्टेज 2साठीचा डाटा आपल्याकडे अजून उपलब्ध झालेला नाही. तर आपण जे काही काम केलेलं आहे ते जिवंत रोपांची माहिती अद्ययावत करा यावर जर आपण क्लिक केलं आणि 10 कोटी वृक्ष लागवड 2025 यावर जर क्लिक केलं तर आत्ता आपण जे फोटो काढलेले आहेत ते या छोट्या आयकॉनला जर क्लिक केलं तर आपल्याला या ठिकाणी आपल्या सर्व झाडांचे फोटो आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. तर या पद्धतीनं आपण आपल्या शाळेतील झाडांची माहिती या प्रकारे अपलोड करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, काही अडचण आल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा व्हिडिओ आपल्या शिक्षक बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.